आम्ही चाललो होतो बाहेर आणि हा आमचा आहे रस्ता, एकदम एक्सपर्ट हायवे. आमच्या गाडीला थोडीशी हवा चेक केली.
मोबाईल मध्ये मावा वगैरे खाऊ नका.
कसा आहे दणका गाण्यातला आणि हा मिशीनचा, कशा दिसतात नुसता पंख, नाद नाही करायचा, हां हलक्यात काय नसतेच. आणि हा आमच्याकडचा हा कुसळ पण तुम्ही बघू शकता, ह्याच्या आतमध्ये तुम्हाला कुसळही दिसतात आमच्याकडचे. त्याच्यानंतर आम्ही पोचलो टोल नाक्यावरती. टोल नाक्यात असताना कसला मोठा टोल नाका आहे, एकदम एक्सपर्ट हायवेवरचा टोल नाका. त्याच्यानंतर आमच्या पुढे अशी मोठी लाट काठी आलेली आहे समोर, ते ऑटोमॅटिक स्कॅन करून ऑटोमॅटिक वर जाते. कसा आहे दणका, हलक्यात काय नाहीच.
हे दिसते दिसते. नाचा की नाचा. हा हा खंडो, हा खंडो चालतो नाचालाय.
त्याच्यानंतर आम्ही सांगलीतून बाहेर पडलोच. बाहेर पडत असताना हा फूल, हा फूल कोणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा हा कोणता फूल आहे ते. आणि आम्ही चाललोच आणि फायनली आम्ही थोडंसं कोकणामध्ये प्रवेश केला, म्हणजे थोडंसं म्हणावं लागेल, पूर्ण गेलेलं नाही अजून. तर असं दृश्य आहे आणि आतमध्ये कोकणामध्ये गेलं तर कसं असेल. आणि हा सनसेट एकदम जबरदस्त सीन आणि एकदम जबरदस्त वातावरण. आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी खूप काही आहे.